नमस्कार मंडळी, मी संजय खापरे. महाराष्ट्र उद्योजक परिवार आणि आम्ही नगरकर बिझनेस क्लब यांच्या वतीनं एक मीटिंग आयोजित करण्यात आली आहे. वाघ काय प्लान या नाटकाच्या कलाकारांच्या फौजेसहित मी या मीटिंगला हजर असणार आहे, सगळ्यांना भेटणार आहे आणि आपल्या नवीन मराठी उद्योजकांना प्रोत्साहन देण्याचं काम आमची टीम आणि मी स्वतः करणार आहे. त्यामुळे येत्या रविवारी म्हणजे 22 जून सायंकाळी ठीक 5 वाजता जोंधळे कॉलेज, डोंबिवली वेस्ट इथे आवर्जून सगळ्यांनी यायचं आहे. या निमित्तानं आपण सगळे भेटू, एकमेकांशी चर्चा करू, गप्पा करू आणि नवीन उद्योजक तयार करू. असं लोक म्हणतात की मराठी माणसाला उद्योगधंदा, व्यवसाय करता येत नाही, पण हा त्यांचा विचार, हे जे कोण विचार करतायत त्यांचा विचार खोटा ठरणार आहे. कारण आता नवीन उद्योजकांची टीम आपल्या महाराष्ट्राला, भारताला, जगाला मिळणार आहे आणि ही सगळी माणसं, उद्योजक ही सगळी मराठी असणार आहेत आणि त्यांनाच प्रोत्साहन देण्यासाठी ही मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे.